एक मंदिर श्रद्धा आणि पवित्रतेची जागा, पण त्या शांततेच्या सावलीत काही प्रश्न आहेत तितके खोल की त्यांचे उत्तर ऐकताना कान थरथरतील आणि मन बेचैन होईल. आणि आज आपण त्याच लपलेल्या सत्याच्या मागे जाणार आहोत. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये धर्मस्थळा गावाजवळील एका माजी साफसफाई कामगाराने, जो स्वतःला व्हिसल ब्लोअर म्हणतो, त्याने एक भयंकर दावा केला. त्याने सांगितलं की गेल्या काही वर्षात तीनशे सदुसष्ट महिलांच्या गायब होण्याच्या किंवा मृत्यूशी संबंधित घटना नोंदल्या गेल्या आहेत. स्थानिक लोक म्हणतात की हा आकडा कदाचित चारशे महिला आणि मुलींपर्यंत पोहोचतो. सरकारी नोंदीमध्ये हा आकडा पक्का झालेला नाही, हा एक अप्रमाणित दावा आहे. पण त्यानंतर कर्नाटक सरकारने लगेच एस आय टी म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम नेमली. दोन हजार बारा मध्ये धर्मस्थळाजवळच्या बेलथंगडी तालुक्यातील एस डी एम कॉलेजमध्ये शिकणारी एक सतरा वर्षाची सौजन्या, साधी आणि अभ्यासू मुलगी, नऊ ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी ती नेहमीप्रमाणे कॉलेजला जायला निघाली, पण ती घरी परतली नाही. दुसऱ्या दिवशी जंगलातील ओसाड टेकडीवर तिचा मृतदेह सापडला. देहावरती गंभीर जखमा होत्या आणि बलात्काराचा संशय होता. कोर्टाच्या स्पेशल सीबीआय कोर्टनुसार शरीराच्या खाजगी भागात दिसलेला पदार्थ पुरावे नष्ट करण्यासाठी ठेवलेला असावा, पण अफवा म्हणून नोंदवले गेले. स्थानिक पोलिसांनी लगेच कारवाई केली. केवळ तीन दिवसात संतोष राव नावाच्या धर्मस्थळा मंदिराच्या कर्मचाऱ्याला अटक झाली. पण स्थानिक लोकांमध्ये राग पसरला. खरे आरोपी सुटलेत अशी भावना निर्माण झाली. यानंतर तपास सीआयडी कडे गेला आणि दोन हजार तेरा मध्ये सीबीआय कडे सोपवला गेला. सीबीआयने मार्च दोन हजार चौदा मध्ये तपास सुरू केला. सीबीआयने तपासाचा विस्तार केला. पुरावे, साक्षीदार, घटनास्थळ तपासले. शेवटी सोळा जून दोन हजार तेवीस रोजी स्पेशल सीबीआय कोर्टने पुराव्यांच्या अनुभवामुळे संतोष रावला निर्दोष ठरवले आणि सोडले. Fit to verdict, evidence not established असा निर्णय दिला. कोर्टाने सुरुवातीच्या तपासातील गंभीर चुका देखील दाखवल्या. न्यायालयातील घडामोडी सौजन्याच्या वडिलांनी पुन्हा तपासासाठी याचिका दाखल केली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कर्नाटका हायकोर्टने त्यांच्या याचिकेवर नोटीस जारी केली, आणखी तपास शक्य आहे का हे पाहण्यासाठी. पण सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये हायकोर्टने पुन्हा तपासासाठीच्या अनेक याचिका फेटाळल्या. म्हणाले, पुन्हा तपास करण्याची परवानगी दिली तरी काही उपयोग नाही. म्हणून सीबीआयने सौजन्याच्या वडिलांच्या अपिलाची पुन्हा चौकशी केली नाही. लोकांची मते पोस्टमॉर्टम मध्ये निश्चित झालेलं की सेक्शुअल असॉल्ट झाला होता. प्रायव्हेट पार्टमध्ये सहा इंच चिखल भरला होता. स्पर्म आढळले नाहीत, म्हणजेच पुरावे जाणून बुजून नष्ट केले असावेत असं वाटतं. सीसीटीव्ही फुटेज गायब आणि फॉरेन्सिक तपासात झालेल्या चुकांमुळे मोठा संशय तयार होतोय. या लोकांच्या भावना सांगणाऱ्या पोस्ट आहेत, त्या पुरावे म्हणून नाही तर फक्त समाजाच्या दृष्टीने बघायला हव्यात. रात्री एखादी आई जागी होते आणि विचार करते की माझी मुलगी कुठे आहे.
हा प्रश्न फक्त दुःख नाही, तर असहाय्यतेची भावना आहे. न्याय म्हणजे फक्त शिक्षा नाही, तर तिच्या हरवलेल्या स्वप्नांची एक छोटी परतफेड आहे. न्यायासाठी गरजेच्या गोष्टी असणं म्हणजे डीएनए तपास, हाडांचे वैज्ञानिक परीक्षण, वय, नाते, ओळख स्पष्ट करणाऱ्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर. याशिवाय न्याय शक्य नाही. सौजन्या आणि त्या अजून ओळखल्या न गेलेल्या मुली, त्या सर्व सत्य आणि न्यायाच्या प्रतीक आहेत. धर्मस्थळाच्या पवित्र मातीखाली किती काळ काळं सत्य लपून राहणार आहे, हे शोधणं आपली जबाबदारी आहे. यावरती तुमचे मत काय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला SUBSCRIBE करा.